श्रीराम. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज 16 नोव्हेंबर. अभिमान जाणे ही देवाची कृपाच. आता उत्सव पुरा झाला, आता तुम्ही सर्वजण परत जाल तर क्षेत्रात आल्याची काहीतरी खूण घेऊन जा. ती खूण म्हणजे काय? क्षेत्राच्या ठिकाणी काहीतरी अवगुण सोडावा. आपल्याला जी काही प्रिय वस्तू असते ती सोडावी. तर इथे येऊन विषयांपैकी एखादा विषय तरी तुम्ही सोडाल का? इथे साक्षात परमात्मा आले आहेत, त्याचे सर्वांना दर्शन झाले आहे. तर मला असे वाटते याहून तुम्ही काहीतरी जास्त करणे आवश्यक आहे. तर एक गोष्ट इथे द्यावी आणि एक गोष्ट इथून घेऊन जावे. अभिमान इथे सोडावा आणि त्याच्या बदली देवाची कृपा घेऊन जावी. अभिमान तुम्हाला देता येईल का? अभिमान ही उचलून देता येण्यासारखी वस्तू आहे का? अभिमान जाणे म्हणजेच देवाची कृपा होणे होय. अभिमान सोडू म्हणून सुटत नाही. मागे एकदा असे झाले की एकजण 3 वर्षापर्यंत एके ठिकाणी बसून सारखे साधन करीत होता. मी एके ठिकाणी सारखे बसून साधन करतो आहे असे त्याला वाटत होते. एकदा त्याचे गुरु तिथून जात होते. मी एके ठिकाणी सारखे बसून साधन करतो हा अभिमान त्याला झाला आहे हे त्यांना ताबडतोब समजले आणि म्हणून ते त्याच्या जवळ जाऊन म्हणाले. ते त्याच्या जवळ गेले आणि मग म्हणाले की तू इथे काय करतो आहेस? तर तो म्हणाला की मी इथे एके ठिकाणी बसून 3 वर्ष साधना करतो आहे. ते म्हणाले, वा वा, फार चांगलं, तू आणखी 3च दिवस इथे बसून साधना कर, म्हणजे आत्तापर्यंत केलेल्याचे श्रेय मिळेल. तो तसे करू लागला. त्याला वाटले की 3 वर्षे साधन केले तर आता 3 दिवस काय अवघड आहे, ते तर मी सहज करीन. पण गंमत अशी की त्याला गुरुने सांगितल्यावर तिथे 5 मिनिटसुद्धा बसवले नाही. त्याला आतून कोणीतरी फेकून देते आहे असे वाटू लागले. खालून मुंग्या आल्या आहेत असं वाटू लागलं आणि आजूबाजूने सारखी भीती वाटू लागली. तेव्हा आपली चूक त्याच्या लक्षात आली आणि तो गुरुला शरण गेला व म्हणाला, मी आजपर्यंत अभिमानाने साधन केले, पण आपण करून घेतल्याशिवाय.
हे काही सुरळीत घडणे शक्य नसते. आपणच माझ्याकडून सर्व करून घेतले, आपणच मला ती शक्ती दिली आणि म्हणून माझ्याकडून ते साधन झाले, नाहीतर होणे शक्यच नाही. तर मी आपल्याला आता शरण आलो आहे. याप्रमाणे शरण गेल्यावर त्याला गुरुकृपा झाली. म्हणून सात्विक अभिमानही उपयोगी नाही. एक वेळ प्रपंचाचा अभिमान पत्करतो, कारण तो लवकर जाण्याचा संभव असतो, पण सात्विक अभिमान सुटायला फार वेळ लागतो. आजचे बोधवचन, परमार्थामध्ये मिळवण्यापेक्षा मिळवलेले टिकवणे फार कठीण असते. जय जय रघुवीर समर्थ.